अरे बघताय काय, सामील व्हा. बघताय काय, सामील व्हा. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. अरे वोट हमारा, राज तुम्हारा. हक हमारा, राज तुम्हारा. EVM go back. भारतीय संविधानाचा.
ॲक्च्युली धाराशिव नागरिकांच्या मध्ये EVMच्या विरोधात खूप शंका कुशंका आहेत आणि म्हणून धाराशिव नागरिकांनी ही रॅली काढायचा निर्णय घेतला होता. 28 तारखेला आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये EVM विरोधी कृती समितीची स्थापना झाली. कृती समितीमध्ये आम्ही असं ठरवलं की संपूर्ण भारतीय नागरिक जे आपल्या धाराशिव जिल्ह्यातले आहेत किंवा देशातले आहेत, ह्या नागरिकांच्यामध्ये EVMच्या विरोधात खूप काही प्रश्न आहेत, खूप शंका आहेत, त्याची क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह आहे आणि म्हणून ज्या सरकार निवडून येतात EVMच्या माध्यमातून त्या सरकारवर सुद्धा हा प्रश्नचिन्ह लागू पडतो. म्हणून हा EVM विरोधात आमची ही रॅली आहे. आज आम्ही ही रॅली घेत आहे. या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सरकार आणि निवडणूक आयोगाला हे निवेदन देत आहोत, आव्हान करत आहोत त्यांना की EVMच्या माध्यमातून जे निवडणूक घेत आहे त्याची क्रेडिबिलिटी नाही आहे, म्हणून मतपत्रिकेवरती तुम्ही मतदान घ्यावे. यामध्ये जगामध्ये भरपूर प्रगत देश आहेत, त्या देशांमध्ये सुद्धा मतपत्रिकेवरतीच मतदान घेतले जातात, तर मग आपल्या देशामध्ये का घेतलं जात नाही? निवडणूक आयोग आणि सरकार हे EVMचा हट्ट का धरत आहे? यामागे सुद्धा खूप मोठा प्रश्न जनतेमध्ये उद्भवलेला आहे आणि म्हणून आम्ही या निवडणूक आयोगाला या रॅलीतून हे सांगायचं प्रयत्न करत आहोत की EVM हटाव, देश बचाव, EVM हटाव, संविधान बचाव आणि EVM हटाव, संविधानानं जे आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार बचाव. आणि म्हणून या वेळेला जे 2024ला निवडणूक होणार आहेत ते मतपत्रिकेवरतीच निवडणूक व्हावेत अशी आमच्या सर्वांची मागणी आहे आणि अट्टहास आहे.